Ganpati Bappa
Morya, Morya.
Mangalmurti पुढच्या वर्षी.
हा, इकडे बघा कुणालराव थोडे. हा, यांचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त सगळ्यांनी वाढदिवसाला विश करावं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
मी आत्ताच जस्ट बाहेरून आलो, बघितलं तर आपल्या वाड्यातला गणपती आजच अ, गाडीवर घेऊन घेतलाय, कारण की रॅलीमध्ये लागतो तो. गाईज, सकाळचे वाजले सव्वा सात आणि आज आहे वातावरण मस्तपैकी साफ. बघा किती दिवसानंतर एवढं ओपन असं आभाळ दिसलं, म्हणजे ऊन पाहिल्यासारखी खूप दिवसानंतर सकाळी सकाळी. चला गाईज, आजचा दिवस स्टार्ट करूया. सगळ्यांना जय महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचे आमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. गाईज, आता माझी तयारी झाली आहे, माहीतच आहे तुम्हाला जिम जायची, कारण की आज मी लवकर जिम चाललो आहे. त्याच्या मागे रिझन हेच आहे की आज रिदातला आहे सुट्टी, उद्या पण, तर आज आणि उद्या मी लवकर जिम जाईल. चला मग आता मी जिम जाऊ जाऊन येतो. जिम मधून आलो आणि रिदात पाहिलं तर मस्त आंघोळ विंघोळ करून आपले जंप मारून राहिला. एक्सरसाइज चालू आहे रिदात तुझी? हा, एक्सरसाइज आहे का? बोलतच नाही. रिदातला नाही का ह्या सीझन मध्ये मँगो पाहिजे. ह्या सीझन मध्ये मँगो भेटणार आहे का? खरंच सांगा, मँगो भेटणार आहे ह्या सीझन मध्ये? आता काय ऍपल ऍपल भेटते, बनाना भेटते, ते भेटते, तर ह्या सीझन मध्ये भेटतच नाही ना ऍपल.
बंद करा.
ह्या सीझन मध्ये भेटत नाही ऍपल. याला ऍपल पाहिजे म्हणते काही. सांगा आता कुठून आणून देणार आपला ऍपल म्हणते मँगो कुठून आणून देणार आहो? आणि मी ब्लॉग कशाला बंद करणार आहो? गाईज, दुपारला मी इतकं झोपून गेलो की काही लक्षात पण नाही आले किती वाजले म्हणून. अं, आता जवळपास चार वाजून राहिले, कारण की माझ्या अंगपाय इतकं दुखून राहिलं होतं तर मी लेटून गेलो. सामान वगैरे घेऊन आलो होतो थोडं दुकानाचं, मग अंगपाय दुखले, झोपून गेलो, कारण की मला ट्रॅव्हलिंग करायची होती. जास्त नाही, फोर्टी फाय किलोमीटर्सच करायची आहे, पण म्हणून मी झोपून गेलो. कारण मी आता चाललो आहे अं, वरोऱ्याला, तिथे आहे गणपतीचे जेवण माझ्या मोठ्या सासऱ्यांकडे, म्हणून आता तिथं जायचं आहे. आणि वरतून आज आमच्या साड्यांसाहेबांचा पण बर्थडे आहे, तर तिथं सेलिब्रेट करू कदाचित. तर आता सगळेजण तयार होऊन बसून होते, माझी वाट बघत होती, कारण मी झोपून होतो. तर आता माझी पण तयारी झाली, चला आता निघूया आपण. सर्वजण आले आहे गाडीमध्ये आता. चला आता आम्ही निघतो. तर गाईज, आता आम्ही बोलवलो आहे बर्गर, कारण की रिदातला लागली होती भूक, म्हणून आता दोन बर्गर बोलवलेले आहेत. त्यातला एक मी खातो, कारण की भूक तर मलाही लागली आहे.
गाईज, आता आम्ही पोहोचलो आमचे मोठ्या सासऱ्यांकडे. नमस्कार जी. तर आम्ही जाऊन येऊ का? हा, कसं जाऊन यायचं आई का घरी जाऊन यायचं पहिले? बरं चला, घरात जावं लागेल भेट. गाईज, आम्ही तिथून आता डायरेक्ट आलो ताईच्या घरी आणि दर्शन दिले आमच्या डाड्यानी. काऊन रे, कोणतरी येऊ नाही वाटते म्हणून तुझा चेहरा पडून आहे ना? दादूस दादूस आले ना, सुट्ट्या आहेत. आम्ही ताईला घेऊन चाललो, सोबत आमच्या डाडूमल पण आहे. अबा कुठे गेला हा? तिकडे गेला का? आम्ही तिथंच चाललो जिथून आलो, म्हणजे माझे मोठ्या सासऱ्याकडे. आज तिथे जेवण आहे ना गणपतीचं, म्हणून. तर गाईज, बाप्पा आणि ह्या बाप्पांचं डेकोरेशन एकदम वेगळंच वाटून राहिलं आहे. हँडमेड डेकोरेशन आहे, बॅकमध्ये पूर्ण पेपरनी केलेलं आहे आणि महादेवांची नाही का ब्लॅकमध्ये एक प्रतिमा अशी बनवली आहे आणि तिथून माग मागं लाईट लावलेला आहे. तसं वाटतंय सावली आहे म्हणून. खूप सुंदर डेकोरेशन, एकदम क्रिएटिव्ह डेकोरेशन वाटून राहिलं आहे. तुम्हाला कसं वाटलं गाईज हे पूर्ण डेकोरेशन? म्हणजे हँडमेड आहे, घरून घरीच केलेलं आहे. छान इथे ओम वगैरे लिहिलेलं आहे बघा, जवळून दाखव, पूर्ण ओम लिहिलेला आहे. महादेवाची मागं अशी पूर्ण सावली आल्यासारखी वाटत आहे आणि समोर बाप्पा बसलेले आहे. वा.
Ganpati Bappa
Morya, Morya.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
हा बोला.
विघ्नांची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
आजचा दिवस खूप महान आहे. आज कुणाल हो हा कुणाल डोळे, राहणार कैलाशनगर, यांचा आज जन्मदिनी जन्मदिनी हा इकडे बघा कुणालराव थोडे. हा, यांचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त सगळ्यांनी वाढदिवसाला विश करावं. Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kunal, happy birthday to you.
Guys, आता टाइम झालेला आहे घरी जायचा. जेवण वगैरे झालं, अं, बाबांचा पण डब्बा घेतला, कारण की बाबा चंद्रपूरला घरीच आहे. तर आता निघतो आणि चंद्रपूरला जातो. आणि तुम्ही बघितलं माझ्या साड्याचा बर्थडेचं सेलिब्रेशन, मी नव्हतो, त्यांनी केक कापून घेतला मी नसतानाच. सो म्हणजे आता मी तिकडे ताईकडे होतो ना, म्हणून टाइम पण झाला होता केक कापण्याचा. तर अमृताने हे व्हिडिओज काढले, तर त्यांचे त्याचंही सेलिब्रेशन झालं. चला मग आता मी आई आईला आणि अमृताला घेतो आणि रिदातला निघतो.
गाईज आता घरी पोहोचलो. काऊन गाई काय झालं? अच्छा, झाडं काढले. आता महेशनगरच्या बाप्पाचं सगळं पूर्ण आता डेकोरेशन काढण्यात येत आहे, कारण की उद्याचं आहे विसर्जन. गाईज, विसर्जन आहे उद्या. उद्या थाटामाटात बाप्पांना आपल्याला विदा करायचा आहे. तर आमच्या चंद्रपूरमध्ये मस्त रॅली लागते, झाकिया लागते, तर ते मी उद्या तुम्हाला दाखवतो. बहुत मजा येते. आणि आपल्याकडे स्पेशल जागा पण आहे बसायची, तिथं आपण बसून मस्तपैकी ब्लॉगिंग करू गाईज रात्री. उद्या दाखवतो तुम्हाला उद्या. आणि चला आता घरी पोहोचलो, आता थोडं फ्रेश होतो. का करताय तिथं तू? अरे कोण आहे? हम्म कोण आहे? कोणासोबत बोलत होता तू?
मम्मी.
मम्मी? मम्मी आहे तुझी? हम्म कोण हवा? अरे ये तो रिटर्न अपने को ही जवाब दे रही है. <laughs> हे बोलत काऊन नाही आपल्या सोबत? अरे रिपीट करताय ना आपलं रिदार. हा रिदार, तेव्हा ते तुला आवाज देत आहे. <laughs> दिदार्थ आणि रिदाची मम्मी झोपून राहिली. मला वाटलं रिदाचा अभ्यास घेऊन राहिली रिदाची मम्मी, पण पुरा अंधार करून मस्त पैकी रूम मध्ये दोघंही झोपायला आले. है ना रिदार्थ? आज काय होतं? हम्म आज काय होतं? काहीच नव्हतं, काहीच नव्हतं काहीच काहीच नव्हतं. आज होता रिदाच्या मामाचा बर्थडे. केक खाल्ला मग? येस गाईज, आज टीचर्स डे पण होता, तर मी टीचर्स डेच्या पण काही तुम्हाला शुभेच्छा दिल्या नाही.
पण चॉकलेट वाला नाही मिळला.
तर आपल्या सर्वांना टीचर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा, म्हणजे हॅपी टीचर्स डे. आणि दुसरी गोष्ट, रिदातनं आज एक खूप मोठा कांड करत होता. तुम्हाला लाईट लावू द्या मला. माहिती आहे काय केलं त्यांनी? याला केक वाटायला दिला सर्वांना, तर हा नाही का बाहेरचे कुत्रे चार पाच होते त्यांना वाटायला गेला होता. चांगली गोष्ट आहे गाईज, जे भटकी जनावर होते त्यांना काहीतरी त्यांनी खायला दिलं, पण त्याचं त्याचं जे इंटेन्शन आहे कोणालाच समजलं नाही आणि मस्त रागवलं आहे ना तिथं. तुला डॉगीला तू हे द्यायला गेला तर केक, सगळे रागवले ना तुला? हा काहीच बोलत नाही हा पोरगा.
हो, बघा बघा मामाच्याच मनाचा होता केक, माझ्या मनाचा होता.
का हो? तो बर्थडे तुझा होता का?
मला चॉकलेट केक पाहिजे.
तो बर्थडे तुझा होता का? बर्थडे कोणाचा होता मग?
मामा.
मग कोणाच्या आवड आवडीचा केक राहील?
मामा.
बस खतम बात भाई.
पण मला चॉकलेट वाला आवडतो.
हो तर तुझ्या बर्थडेला आणला होता ना चॉकलेटवाला केक, झालं. ठीक आहे.
तर गाईज, वाजले आहे रात्रीचे साडेदहा. आता मी चाललो आहे बाहेर फिरायला, कारण की आज अं, म्हणजे विसर्जनाच्या आदल्या दिवशीची रात्र आहे, तर बाहेर लोक खूप फिरतात. मी पण त्यासाठी थोडंसं फिरून यावं, एक राऊंड मारून यावं म्हटलं. एवढ्या दुरून म्हणजे आता forty five forty five ninety kilometres गाडी चालवली, थकून आहो, पण थोडं फ्रेश होण्यासाठी मी पण बाहेर चाललो. बघतो काही दिसते बघण्यासाठी लाईक तर तुम्हाला नक्की दाखवेन. मी आत्ताच जस्ट बाहेरून आलो. बघितलं तर आपल्या वाड्यातला गणपती आजच अ, गाडीवर घेऊन घेतला आहे, कारण की रॅलीमध्ये लागतो तो. डी जे पण आलेला आहे जसं तुम्हाला दाखवलं. आणि आत्ता जवळपास वाजले आहे एक. तर चला, आजचा ब्लॉग आपण आता इथं सेंड करूया. Hope you like our blog. पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र. बाय.